गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण आहे हा सण का साजरा करतात तर गुढीपाडव्याशी निगडीत आहेत या पौराणिक कथा चला जाणून घेऊया भारतीय चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा शैत्र शुद्ध प्रतिपदेलाच प्रति का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची पूजा का करतात सर्व काही दडले या कथांमध्ये तेव्हा या पौराणिक कथां सर्वांना माहीत असायलाच हवा शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्व आहे शालिवाहनने मातीचे सैन्य तयार केले त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे ह्या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या, सुरु सुरु या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्ष आरंभ म्हणून गुढीपाडवा सण साजरा केला जातो या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला त्या मत्स्यरूपी विष्णूंना त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातलाच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता या राक्षसाच्या जबरदस्तीने या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी जाऊन दडी मारून बसला मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला पे की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी इच्छा अशी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाने माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले कुडी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे जेव्हा श्री राम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजयोत्सवाचा दिवस घरातून वालीचा असुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला त्याचे गुढी ही सूचक आहे